नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय एक एप्रिलपासून लागू, एकोणतीस मार्च शुक्रवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्याच्या दुष्काळग्रस्त भागातील दहावी आणि बारावीच्या नियमित विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्काची परिपूर्ती करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य महामंडळातर्फे विद्यार्थ्यांचा आधार क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्याशी माहिती ऑनलाईन मागविण्यात येत आहे. शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना ही माहिती भरण्यासाठी दिनांक अठ्ठावीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. शासन निर्णयानुसार दुष्काळग्रस्त आणि टंचाईग्रस्त भागातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या संपूर्ण परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती राज्य महामंडळ स्तरावरून करण्यात येणार आहे. शासनाने जाहीर केलेले चाळीस तालुके व एक हजार एकवीस महसूल मंडळातील बाधित क्षेत्रातील विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना एक एप्रिलपासून रजा घ्यायची असल्यास त्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्यामुळे प्रचलित ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची प्रक्रिया कालबाह्य होणार आहे. सामान्य प्रशासन विभागाने त्यासंदर्भातील आदेश आज काढले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोल्हापूर विमानतळावर उभारलेले नवे टर्मिनल भवन आजपासून प्रवाशांसाठी खुले करण्यात येणार आहे. प्रशासनाने काल दिवसभर याबाबतचे नियोजन पूर्ण केले. कोल्हापूरच्या वैभवशाली परंपरेत भर घालणाऱ्या या टर्मिनलचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दहा मार्चला ऑनलाईन पद्धतीने उद्घाटनाने झाले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अकोला जिल्ह्यात देखील पाणी टंचाईची भीषणता असून पाणी टंचाईच्या प्रश्नावर महिला आक्रमक होताना दिसत आहेत. दरम्यान अकोल्याचे माजी पालकमंत्री बच्चू कडू दिसताच महिलांनी त्यांना घेराव घालत पाणी टंचाईचे निराकरण करण्याची मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासकीय अनुदानित शाळांमध्ये तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात प्रथम भाषा इंग्रजी गणिताकरिता संकलित मूल्यमापन चाचणी घेतली जाणार आहे. त्यातच यंदापासून या इयत्तांसाठी वार्षिक परीक्षाही होणार आहेत. वार्षिक परीक्षा होणार असल्याने पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची संकलित चाचणी होणार की नाही याबाबत संभ्रम होता. मात्र शाळा स्तरावरील वार्षिक परीक्षेसोबतच संकलित मूल्यमापन चाचणीही विद्यार्थ्यांना द्यावी लागणार असल्याचे महाराष्ट्र मुख्याध्यापक महामंडळाचे प्रवक्ता महेंद्र कनपुले यांनी सांगितले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या एक ते दीड महिन्यापासून बंद असलेले बालगंधर्व रंगमंदिर आता नव्या रूपात, नव्या साजात पुणेकर रसिकांसमोर येत आहे. इमारतीसमोरील म्युरल भिंतींची रंगरंगोटी, V I P room, makeup room, बैठक व्यवस्था, परिसर आदी सर्व गोष्टी बदलण्यात आल्या आहेत. त्यामुळे बालगंधर्व रंगमंदिराला नवी झळाळी मिळाल्याचे दिसून येत आहे. बालगंधर्व रंगमंदिर गुरुवारी दिमाखात पुन्हा सुरू झाले आहे.